बॉम्बेची तु झाली मुंबई, बॉम्बेची तु झाली मुंबई, बॉम्बेची तु झाली मुंबई. माझ्या मुंबईसाठी, लाडक्या मुंबईसाठी, माझ्या मुंबईसाठी, आहो आपल्या मुंबईसाठी, आपल्या लाडक्या मुंबईसाठी. थोडं ध्यान देऊनी ऐका, थोडं ध्यान देऊनी ऐका, थोडं ध्यान देऊनी ऐका. परिसर स्वच्छ करायचा बरं का, परिसर स्वच्छ करायचा, आपला परिसर स्वच्छ करायचा. कचरा वेगळा करायचा, कचरा वेगळा करायचा, ओला कचरा सुका कचरा वेगळा करायचा, वेगळा करायचा, वेगळा करायचा. माझ्या मुंबईसाठी, पर्यावरणासाठी, होय होय, माझ्या मुंबईसाठी, आपल्या लाडक्या मुंबईसाठी. बॉम्बेची तु झाली मुंबई, बॉम्बेची तु झाली मुंबई, बॉम्बेची तु झाली मुंबई. लोंढ्याचा लोंढा येऊ दे, लोंढ्याचा लोंढा येऊ दे, लोकसंख्या वाढते वाढू दे, लोकसंख्या वाढते वाढू दे. पर्यावरणा मदत करूया, पर्यावरणा मदत करूया, कचरा वेगळा करूनच देऊया, कचरा वेगळा करूनच देऊया. माझ्या मुंबईसाठी, होय होय, पर्यावरणासाठी, होय होय, आपल्या मुंबईसाठी, आपल्या लाडक्या मुंबईसाठी. बॉम्बेची तु झाली मुंबई, बॉम्बेची तु झाली मुंबई, बॉम्बेची तु झाली मुंबई. फॉरेनला तुम्ही बघा थोडं, फॉरेनला तुम्ही बघा थोडं, ध्यान देऊनी पाहिलं का, कधी ध्यान देऊनी पाहिलं का? तिथे म्हणे खूप छान आहे, तिथे म्हणे खूप छान आहे, पर्यावरणही शुद्ध आहे, पर्यावरणही शुद्ध आहे. आपण मात्र कसंही कुठेही कचरा टाकतो, आपण मात्र कसंही कुठेही कचरा टाकतो. आपल्याच नगरीला आपणच घाण करतो, आपल्या नगरीला आपणच घाण करतो. आता मुंबईकडेही थोडं ध्यान द्या, मुंबईकडेही थोडं ध्यान द्या, कचरा वेगळा करूनच द्या, कचरा वेगळा करूनच द्या. माझ्या मुंबईसाठी, पर्यावरणासाठी, होय होय, माझ्या मुंबईसाठी, आपल्या मुंबईसाठी. बॉम्बेची तु झाली मुंबई, बॉम्बेची तु झाली मुंबई. आता थोडं मनपाचे ऐका, आता थोडं मनपाचे ऐका, होय होय होय, मुंबई महानगरपालिकेचे ऐका, मुंबई महानगरपालिकेचे ऐका. कचरा वेगळा करूनच द्या, कचरा वेगळा करूनच द्या. आणि मुंबईला अहो मुंबईला कचरा मुक्त करूया, मुंबईला कचरा मुक्त करूया, माझ्या मुंबईसाठी, या पर्यावरणासाठी, होय होय माझ्या मुंबईसाठी, आपल्या आपल्या मुंबईसाठी, आपल्या पर्यावरणासाठी, होय होय माझ्या मुंबईसाठी, आपल्या मुंबईसाठी, आपल्या आपल्या मुंबईसाठी.